उदगीरात गुटख्यासह अकरा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त, एकावर Udgir शहर पोलिसात गुन्हा दाखल. Udgir शहरात गुटख्याची अवैध वाहतूक करणारी कार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेऊन चार लाख नऊशे शेहेचाळीस रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी Udgir शहर पोलीस ठाण्यात नऊ जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आठ जानेवारी रोजी रात्री Udgir शहरातून एका कारमधून अवैध गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवर पाळत ठेवून कार ताब्यात घेतली असता कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला चार लाख नऊशे शेहेचाळीस रुपयांचा गुटखा आढळून आला. त्याचबरोबर एम एच चोवीस ए एफ चार सहा डबल शून्य क्रमांकाची टोयोटा कंपनीची इटॉस कार, ज्याची किंमत सात लाख रुपये असा एकूण अकरा लाख नऊशे शेहेचाळीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. Police head constable Sahebrao Dnyanoba Hake यांच्या फिर्यादीवरून Udgir शहर पोलीस ठाण्यात माधव तुकाराम मोरे, राहणार जांब, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षय पाटील हे करीत आहेत.